उजळण्या आला सूर्य आस म्हणतात समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ महाराष्ट्र उजळण्या आला लाभली त्याला लाख संकटे छमली पाहून मराठी पाणा लाख संकटे छमली पाहून मराठी पाणा एक नवा महाराष्ट्र शिवसेना नाशिक मध्ये आल्यानंतर एक मनामध्ये एक वेगळी ऊर्जा आणि प्रेरणा येते इथं बारा ज्योतिर्लिंगापैकी त्र्यंबकेश्वर आहे साडेतीन शक्तीपीठापैकी सप्तशृंगी माता आहे आणि काळाराम मंदिरात राम आणि सीतामाई आहे आणि म्हणून अशा या पवित्र भूमीमध्ये तुम्ही राहताय आहे तुम्ही भाग्यवान आहात आणि मी देखील आज इथं आलोय मी देखील भाग्यवान आहे नाशिक हे भक्तीचं गाव मानलं जातं भक्तांचं ठिकाण मानलं जात आणि मी देखील आपल्या प्रमाणेच नाशिकचा भक्त झालोय या पवित्र भूमीचा भक्त झालो आज ही जाहीर सभा होती है, परंतु हे नाशिक हे उत्तर महाराष्ट्राचं मुख्य स्थान आहे आणि म्हणून मला अभिमान आहे आपला फक्त गुलाल उधळायला नाही तर या संपूर्ण मतदार राजाचे आभार मानायला मी या ठिकाणी आलोय तुम्हाला धन्यवाद द्यायला मी या ठिकाणी आलेलो आहे नसे ही चळवळ आहे अवघी